सुनबाई आज ही चहा काल सारखच बनव अगं कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा आपल्या हिंदू कुटुंबावर जी घटना घडलेली आहे आणि या घटनेला गेली सात दिवस उलटली आणि सात दिवसापासून बजरंग दल हिंदू परिषद सर्वजण या ठिकाणी घारगाव मध्ये ठाम मांडू खऱ्या अर्थानं मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो गेली सात दिवस झाली सात दिवसानंतर या कुटुंबाने खऱ्या अर्थानं धीरोदात्तपणे या घटनेशी उभं राहिलं आपली समाजामध्ये बदनामी होईल आपली समाजामध्ये चव जाईन किंवा काय होईल ही ही गोष्ट मनात न ठेवता या ठिकाणी त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन केसन सर्व हे केलं त्याबद्दल मी त्यांच्या घराचाही आभार मानतो मित्रांनो या घटना खऱ्या अर्थानं आज या कुटुंबावरती ही घटना नाहीये ही एक तर कुटुंब आहे तसं नाहीये आज ही ती मुलगी पळून ती मुलीला जे त्यांनी जे घेऊन गेलेलं आहे

हाच मुलगा का हिला काय आयुष्यभर सांभाळणार नाही हिचे दोन महिने फक्त हिचा वापर करणार आणि त्या वय जन्नत ची जन्नत करणार आणि नंतर हिला जन्नत मध्ये पाठवणार हा यांचा व्यवसाय आहे साहेब लवकरात लवकर या मुलीला मग आणण्यासाठी तुम्हाला जे प्रयत्न करायचे ते करा आम्ही या ठिकाणी आपल्या डीवायएसपी साहेब खरच खूप चांगले डीवायएसपी साहेब आहे साहेब तुमचा मी आभार मानतो परंतु खेडकर साहेब ही मुलगी ही जशी गेली तशी आमच्या हातात पाहिजे ज्याप्रमाणे या मुलीला त्या दिवशी नगरला नेलं म्हणजे त्या दिवशी आम्ही पोलीस आम्हालाच कळत नव्हतं आमच्या पाच गाड्या पोलिसांच्या पाच गाड्या त्या मुलीला सोडायलासाठी पाच गाड्यांच्या पोलिस सिक्युरिटी मध्ये नगरला नेलं गेलं घारगाव वरून संगमनेर संगमनेरून नागदूर शिंगोटा नांदूर शिंगोट्याहून त्या मार्गाने नगरला नेलं साहेब जोपर्यंत आमची मुलगी मागे येत नाही जोपर्यंत तिचा ब्रेन वॉश आमच्या पद्धतीने होत नाही तोपर्यंत ती मुलगी त्यांच्या ताब्यात जाणार नाही ही तुमच्या सर्वांच्या वतीने मी बाई देतो आणि जरी लग्न झालं असेल किंवा त्यांनी त्यांचा काय तो हे केला असेल आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणार नाही आमची तशी घेऊ आम्ही आयुष्यभर पण त्यांच्या ताब्यात जाऊन देणार नाही आणि म्हणून ती मुलगी आमची आम्हाला मागे द्यायची आणि या ठिकाणी साहेब जो या पठार भागामध्ये जो काही अवैध व्यवसाय व्यवसाय हा जो काही फैलावलेला आहे हा गाजावाला आणि गाजा गाजा लावायचे आणि घरामध्ये बसून ते नियोजन करायचं आमचा एक ठाकर समाजाचा पोरगा ते भाऊनी सांगितलंय का आमचा जो ठाकर समाजाचा पोरगा आसामला तिकडे जेलमध्ये त्या ठिकाणी आहे उडिसा उडिसा ओडिसा म्हणजे आमच्या पोराच्या मार्फत काम करायची आणि पैसा यांनी कमवायचा हे चालणार नाही आणि आमच्या आधी लागू नका तुमचा वापर फक्त तुमचा वापर होणार आहे पाहू शकते ना वरून राजाची आपल्याला कोणी उठायचा प्रयत्न करायचा नाही आणि साहेब या ठिकाणी त्या, त्या मुलीच्या माध्यमातून तुम्हाला एक सांगतो त्या मुलीच्या नावावरती त्या मुलीच्या वडील एक्सपायर झालेले त्या मुलीच्या नावावरती पैसे पंधरा वीस लाख रुपये त्या मुलीच्या नावावरती आहे कोणी उठायचं नाही फोन आमदार पंतप्रधान मोदी साहेब तुम्हाला फोन नाही करणार खाली बसायच त्या मुलीच्या नावावरती वीस लाख रुपये खात्यावर आहे पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्या मुलीचं खातं सीज करायचं एक रुपया सुद्धा त्या मुलीला काढता आला नाही पाहिजे दर्शनाला दिवे लावायला लावायचा घरामध्ये देवा पुढं अहो त्यांची मुलं जाऊ पा अरे अभिमाने मला मी या ठिकाणी हिंदू स्टेज वरून बोलतो पण त्या मुस्लिम समाजाच्या त्या गोष्टीचा मला अभिमान आहे का एक सुद्धा मुलगा त्यांचा नमाज तीन चार वेळा नमाज पडल्याशिवाय ती देवपूजा केल्याशिवाय तो राहत नाही पहिला धर्माला महत्व आहे ते महत्व तुम्ही द्या हे आपल्याच्या होणार नाही परंतु एखाद्या माणसाच्या माध्यमातून समोर उद्योग करते का आपल्याला म्हणायचं त्याच्यावर उलटायचं हे किशे आम्ही आमच्या साकूर मध्ये पाच ज्या मुली पाच मुली जायला लागलेल्या होत्या असा अंदाज होता का पाच दिवसांनी या पुढे जाणार आहे त्या मुली घरात आणायचं काम त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे आजही आम्ही साकूर पठार भागातून गोवंश हात्याला इकडे गाया जाता हे जातात पण आधी गुलाब भोसलेच लोकेशन घेतलं जातं हा कुठे <laughs> नाहीतर गाई जा किंवा गाडी जायची विषय नाही साहेबांना माहिती घारगावच्या का गाडी पेटती नाही तर काहीतरी उद्योग होतो <laughs> आणि <आनी> साहेब <साया, laughs> याच्या पुढे आव्हान देतो या ठिकाणी मी या ठिकाणी आव्हान देतो का आजपर्यंत आता तुम्ही आमच्या मुलींक पाहिला असेल किंवा काय केलं असेल योगेश भाऊ तुम्ही सांगितलं का त्यांचे हात पाय तोडू आमचा पॅटर्न नाही जर पुन्हा आमच्या पुरींकडं जर वाकड्या नजरेने पाहिलं तर महिला भगिनी या ठिकाणी पण वाईट वाटून द्यायचं नाही आपल्या मुलींच्या याच्यासाठी बोलतोय आणि म्हणून त्या ठिकाणी आमचा शिवभक्त त्या दिवशी मुंडे आपला तानाजी मुंडे त्याला मारहाण झाली अशा अनेकांना एक, एक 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 करून मारलं जात आणि त्या टायमाला आपलेच म्हणणार नाही तानाची तिकडलाय ना मग मारलाय मारू द्या करू दे त्याच्यावर होती बारी होऊ द्या हे आज पुन्हा झालं नाही पाहिजे तानाजी नायक असू तानाजी आपलाय म्हणत नाही सांगायची गोष्ट आपला किती वाईट असू द्या पण तो आपलाय आपल्याने लगेच सुरू करायचं तो तिकडलाय राम म्हण छान त्याची ठिक द्या ठेसू द्या आपल्याला काय करायचं आपलं फा माझ्या ही गोष्ट कुणा होता कामा नये आपला आपला आतबोल सगळी वालाय अरे कवर चालणार म्हणून सांगतो याच्या पुढ आपल्या जोपर्यंत एक होती नाही तोपर्यंत तो या गोष्टी चालणार आणि साहेब केरकर साहेब तुमचा अभिमान आहे आम्हाला <laughs> आम्हाला एवढी पूर्ण गॅरंटी का खेडकर साहेबांच्या माध्यमातून आपली पुन्हा मागे येणार आहे काय बा साहेबांनी फोन लावलाय लगेच पोरगी येणार आहे ना साहेब आणायची जबाबदारी तुमची नाहीतर तिथून पुढे दंगे पेटल्याची जबाबदारी आमची आणि त्याच्यामुळे आम्हाला अभिमान साहेबांचा का खेडकर माग आण आम्हाला साहेब जन्मत माग लागत नाही नवी माग लागती आणि साहेब या पठार भागाचे आवय धंदे पोकळले गुटका मटका आणि सगळ्यात महत्वाचा गांजा हा गांजा लवकरात लवकर बंद करा नाही तर आता पुन्हा बोलले डबल डबल बोललो बरोबर वाटत नाही नाही बहिष्कार आहेच ना बहिष्कार तर होणारच आहे परंतु एक जास्त वेळ घेणार नाही कारण का मलाही साहेब पुढे तारखा आहे कारण का माझ्या एवढे किची झालेत का मलाही तारखा कव्हर करावा असं झालंय त्यामुळे मलाही संगमनेरला जायचं आहे जास्त बोलत नाही परंतु या ठिकाणी एक सांगतो जी कोणती वायसी आहे वायसी गँग हिचा बंदोबस्त साहेब लवकरात लवकर लावायचा आणि या ठिकाणी लवकरात लवकर माग आणायची आता ती आहे त्या सुधार गृहात नेऊन टाकली तुम्ही त्या दिवशी सुधार गृहामध्ये ते कार्ट गेलं पाहिजे नाही काय तर ते जवळ जायचं पुन्हा तिला काही ते करायचं ते होता कामा नये आमची पोरगी एकटी तिथं राहिली तरी आम्हाला अडचण नाही परंतु जशी ती सुखरूप आहे तशी तिथं सुखरूप राहू द्या आणि क्लिअर झाल्यानंतर आमच्या घरात आणून घाला परंतु त्या घरात पोरगी आम्ही जाऊन देणार नाही आणि बाकीचा उद्योग जर होत असेल तर त्याच टायमाला ही पब्लिक आणि आमच्या महिला भगिनी भरपूर आहे मग त्या ठिकाणी हा आता पटलं याला म्हणतात महिला या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही परंतु सर्वांनी संघटित संगठित संघटित आणि सर्वांना एक विनंती करतो कि जसा त्यांना त्यांच्या धर्माचा अभिमान आहे तो धर्माचा अभिमान तुमच्या मध्ये येऊ द्या हीच शेवटच्या तुमच्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो हो हो आता फोन ठेव <laughs> आईचा फोन होता बहिणीचं लग्न ठरलंय ना फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉप मधल्या सेल आणि डिस्काउंट बद्दल बोलत होती अहो या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण फर्निचरची खरेदी करतो मजबूत आणि लॉंग लाईफ फर्निचर साठी माझ्या विश्वासाच एकच ना समर्थ फर्निचर मॉल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर